राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचं चरित्र. यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामनवमी शके सतराशे पासष्ट म्हणजेच इसवी सन अठराशे त्रेचाळीस. निर्याण तिथी माघ शुद्ध तृतीया शके अठराशे छत्तीस, गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौदा. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात उमदी हे गाव आहे. हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांच्या सीमेवर आहे. या उमदी गावात देशपांडे घराणं हे परगणे वतनदार म्हणून प्रसिद्ध होतं. या घराण्यात श्री खंडेराव म्हणून उदार सात्विक गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ भागीरथीबाई. या दाम्पत्याच्या पोटी चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामनवमीला शके सतराशे पासष्ट म्हणजे इसवी सन अठराशे त्रेचाळीस या साली पुत्र जन्माला आला. या मुलाचं नाव व्यंकटेश असं ठेवण्यात आलं. हे व्यंकटेश म्हणजेच आमचे श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर. त्यांना व्यंकोजी आणि भाऊराव अशी उपनावं होती. श्री भाऊसाहेब महाराजांची मातृभाषा कन्नड. तथापि उमदी हा गाव जत या मराठी संस्थानात असल्यानं त्यांचं शिक्षण मराठीतूनच झालं. लहानपणापासून महाराज हे कुशाग्र बुद्धीचे होते. शाळेत पाठ शिकायला आठ आठ दिवस लागत, पण महाराज हा पाठ एका दिवसात शिकत असत. लहानपणापासून ते उमदी इथल्या श्री मारुती मंदिरात जायचे आणि त्याची उपासना करायचे. महाराजांना थोरले श्री यशवंतराव तथा दाजी आणि दुसरे मार्तंड उर्फ नानासाहेब असे दोन बंधू होते. या मारुती मंदिरातच परमपूज्य सद्गुरू श्री रघुनाथ प्रिय श्री साधू महाराज यांचं बारा वर्ष वास्तव्य होतं. श्री साधू महाराज या श्री भाऊसाहेबांना रोज मारुतीची उपासना करीत असल्याचं बघत. त्यांची सगुण भक्ती पाहून श्री साधू महाराजांनी श्री भाऊसाहेब महाराजांना नमस्कार केला. हे पाहून महाराजांचं श्री साधू महाराजांकडे सहजच मन ओढलं गेलं.
पडी घेऊनी उलथावे या वचनाप्रमाणे श्री साधू महाराज श्री भाऊसाहेब महाराजांना निंबर्गी इथं घेऊन आले. श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री साधू महाराजांना आज्ञा केली की तुम्ही श्री भाऊसाहेब महाराजांना अनुग्रह द्या. याप्रमाणे श्री साधू महाराजांनी इसवी सन अठराशे अठ्ठावन्न साली श्री भाऊसाहेब महाराजांना अनुग्रह दिला. यावेळी महाराजांचं वय अवघं पंधरा वर्षांचं होतं. परंतु श्री भाऊसाहेब महाराज हे श्री निंबर्गीकर महाराजांनाच आपले गुरु मानत. आपल्या चौसोपी वाड्यातील एक लहानशा खोलीत महाराजांनी आपला नेम सुरू केला. सद्गुरूंनी सांगितलेल्या उपासनेप्रमाणे त्यांनी त्रिकाळ नामस्मरण सुरू केलं. दर गुरुवारी ते निंबर्गीस श्री महाराजांच्या दर्शनास जात असत. कालांतराने निंबर्गी इथल्या श्री बाळकृष्ण पंडित यांची कन्या काशीबाई यांच्याशी महाराजांचा विवाह झाला. प्रपंचात राहून परमार्थ कसा साधता येतो हे महाराजांनी सर्व जगाला दाखवून दिलं. अठराशे बासष्ट त्रेसष्टमध्ये श्री महाराजांच्या वडिलांचं निर्याण झालं. त्यामुळे घरातील सर्व जबाबदारी श्री महाराजांवर पडली. त्यांनी ही जबाबदारी अत्यंत नेटानं सांभाळली. इसवी सन अठराशे त्र्याहत्तर साली महाराजांना कृष्णराव हा पुत्र झाला. इसवी सन अठराशे पंच्याहत्तर साली रामचंद्र आणि इसवी सन अठराशे सत्याहत्तर साली भीमराव अशी तीन अपत्य झाली आणि त्यानंतर इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी साली गोदुताई ही मुलगी झाली. श्री भाऊसाहेब महाराज हे रात्र रात्र साधना करीत असत. महाराजांनी राहत्या घरात फक्त स्वतःलाच उभं राहता येईल अशी दोन भिंतीमध्ये एक चिंचोळी जागा करवून घेतली होती. या दोन भिंतीमध्ये दोन्ही दंडांच्या उंचीवर दोन वासे टाकून तिथं ते रात्री दोन तास उभ्यानं साधन करीत असत. अशी कठोर साधना महाराजांनी केली. एकदा निंबर्गीकर महाराजांनी त्यांना सांगितलं, भाऊराया, तुझा गुरु चिमडला आहे, तेव्हा तू दर साल त्याच्या समाधीचं दर्शन घेऊन येत जा. त्याप्रमाणे श्री भाऊसाहेब महाराज दरवर्षी चिमडास जात. श्री भाऊसाहेब महाराजांनी पुष्कळ साधन करून श्री निंबर्गीकर महाराजांची पुष्कळ सेवा केली. ही सेवा पाहून श्री निंबर्गीकर महाराजांनी त्यांना लोकानुग्रह करून परमार्थ वाढवण्याची आज्ञा केली. या आज्ञेप्रमाणे महाराजांनी बेचाळीस वर्ष साधन करून पूर्णता मिळवली आणि लोकोद्धाराचं कार्य सुरू केलं. या दरम्यान इसवी सन अठराशे पंच्याऐंशी साली श्री निंबर्गीकर महाराजांनी देह ठेवला.
सुरुवातीस त्यांनी काही मोजक्याच व्यक्तींना अनुग्रह दिला. त्यामध्ये परमपूज्य श्री शिवलिंगव्वा यांना लहान असताना बोलावून अनुग्रह दिला. त्यांनीही खडतर साधना करून त्या आत्मानुभवी संत म्हणून प्रसिद्ध झाल्या. यानंतर अठराशे ब्याण्णव साली चैत्री पौर्णिमेला निंबर्गी इथल्या ओढ्याच्या काठावर असणाऱ्या एका मंदिरात परमपूज्य श्री अंबुराव महाराजांना अनुग्रह दिला. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे एकमध्ये परमपूज्य श्री गुरुदेव रानडे साहेब यांना महाराजांनी अनुग्रह दिला. याप्रमाणेच त्यांचे श्री सिद्धरामेश्वर महाराज, श्री गिरीमल्लेश्वर महाराज, श्री रामराव महाराज होर्ती, श्री व्यंकटराव महाराज अंजुटगी, श्री सिद्धाळेंगय्या स्वामी इत्यादी प्रख्यात शिष्य होऊन गेले. श्री निंबर्गीकर महाराजांनी देह ठेवल्यानंतर गावातील ओढ्यानजीक असणाऱ्या जागेत महाराजांची समाधी बांधली. इसवी सन अठराशे पंच्याऐंशीपासून इसवी सन एकोणीसशेपर्यंत महाराजांचा पुण्यतिथी उत्सव उत्साहात होत असे. पण इसवी सन एकोणीसशे साली गुरुवांनी ही समाधी बुजवली, याचं श्री भाऊसाहेब महाराजांना वाईट वाटलं. यावेळी श्री निंबर्गीकर महाराजांनी दर्शन दिलं आणि सांगितलं की कष्टी होऊ नकोस, माझं नाव घेऊन इथली एक चिमूटभर माती घेऊन मनात येईल तिथं समाधी कर, जय जयकारच होईल. या दृष्टांतानंतर श्री भाऊसाहेब महाराजांनी इंचगिरीला श्री निंबर्गीकर महाराजांची समाधी बांधली आणि इंचगिरी हे श्री भाऊसाहेब महाराजांचं मुख्य भक्तिकेंद्र ठरलं. इसवी सन एकोणीसशे सहा साली आमचे परमपूज्य श्री मामा महाराज केळकर हे चिमडला गेले होते. तिथून ते सांगलीस परतत असताना तेरदाळला श्री भाऊसाहेब महाराज आलेले आहेत असं त्यांना कळलं आणि ते तेरदाळला गेले. त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं तेव्हा महाराजांनी आमच्या श्री मामांना एक केळं प्रसाद म्हणून दिलं आणि भक्तीचा थाट होईल असा आशीर्वाद दिला. इंचगिरीचा मठ स्थापन झाल्यावर महाराज एक नवस बोलले. निंबर्गीकर महाराजांची भक्ती चांगली वाढल्यास, म्हणजे भक्तीची वाढ होऊन भरभराट झाल्यास मी आपल्या चरणी दंडवत घालत येईन, असा पांडुरंगाला त्यांनी नवस केला. त्याप्रमाणे इसवी सन एकोणीसशे दहा साली पंढरपूरला जाऊन महाराजांनी नवस फेडला. इसवी सन एकोणीसशे तेरा साली महाराजांची तब्येत बिघडली होती. त्यांनी देह ठेवण्याचं ठरवलं, परंतु श्री अंबुराव महाराजांनी आग्रह केल्यानं त्यांनी देह ठेवण्याचा बेत रद्द केला.
इसवी सन एकोणीसशे चौदा साली उमदीस काही दिवस राहून महाराज पौष पौर्णिमेस परत इंचगिरीला आले. तिथं आल्यावर महाराजांची तब्येत पुन्हा बिघडली. तेव्हा एके दिवशी त्यांनी श्री अंबुराव महाराजांना बोलावून, अंबुराया, मी आता पायात चाळ बांधून वैकुंठात जाणार, आता पुन्हा तू आडवा येऊ नकोस, अशी त्यांना निक्षून आज्ञा केली. हे ऐकून श्री अंबुराव महाराज म्हणाले, आपण इतक्या लवकर देह ठेवल्यास मठाची व्यवस्था कोण बघणार, भक्ती कोण वाढवणार, आम्ही काय करावं? त्याकरता महाराज आपण काही दिवस राहिलंच पाहिजे. हे ऐकून श्री भाऊसाहेब महाराज म्हणाले, अंबुराया, मठाची व्यवस्था पाहण्यास तू आहेस ना, तू आणि मी वेगळा नाही. नागाप्पाही म्हणजे श्री नागाप्पांना महाराज नीलवाणी तुझ्याबरोबर आहे. आम्ही काळजी केली, कायम केली, मात्र भक्ती वाढवण्याचं काम भाविकच करतायत. याकरता तू पुन्हा मला अडथळा आणू नकोस. तू इकडे येऊच नकोस. तुझ्या खोलीत जा, दार झाक, आडसर घाल आणि नामस्मरण कर. पुढे देव जशी बुद्धी देईल तसं तू कर. एक लक्षात ठेव की आकाशातून वीज अंगावर कोसळली तरी तुम्ही नाम सोडू नका. स्वस्थ नेम करीत बसा. हाच माझा संदेश आहे. हे ऐकून श्री अंबुराव महाराज तिथून निघून आपल्या खोलीकडे गेले आणि साधनेत निमग्न होऊन राहिले. शेवटचे अकरा दिवस महाराजांनी बोलणं सोडलं, अन्न पाणीही वर्ज्य केलं, फक्त नामस्मरण सुरू. महाराजांची जीभ पडली, परंतु प्राणोत्क्रमण होईना. हे पाहून श्री अंबुराव महाराज त्यांच्याजवळ बसले आणि त्यांनी दासबोधातील नामस्मरण समास वाचला. सर्वांनी भजन आणि आरती केली आणि राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय अशी गर्जना केली. ही गर्जना ऐकून एक कापराची ज्योत शांत झाल्याचं पाहून महाराजांनी एकदम टाळी वाजवली आणि माघ शुद्ध तृतीया शके अठराशे छत्तीस म्हणजेच गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौदा या दिवशी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी रात्री आठ वाजता इंचगिरी इथं देह ठेवला.
हे होतं परमपूज्य श्री सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.